यावर्षी उन्हाळा जरा जास्तच आहे, गरमी सुद्धा खूप जास्त आहे. अशात उन्हाची झळ लागल्याने ताप येण्याची शक्यता आहे आणि ताप आल्यानंतर तापेच्या तडाख्यात माणूस काय बडबड करतो ते त्याला सुद्धा कळत नाही आणि यालाच तापेतली बडबड म्हटलं जातं. सध्या उन्हातान्हात प्रचार करणारे, मतदारांची दारं ठोठावणारे काही नेते यांना उन्हाची झळ लागली आहे आणि त्यांची तापेतली बडबड सुरू आहे असं वाटायला लागलंय. त्याचंच एक छोटंसं उदाहरण आता तुम्ही बघणार आहात. वेळ न घालवता पटकन बघून घ्या सुप्रियाताई काय म्हणत आहेत.
पाच रुपये कमी केले.
ते petrol चे कमी केले, तू नुसते एका petrol चे करून बाकीच्याचा भाव नाही ना कमी होत. जर करायचं असेल तर एक शंभर दोनशे रुपये करा petrol कमी, सगळं कर द्या थोडे दिवस.
पाच रुपये कमी केले.
ते petrol चे कमी केले, तू नुसते एका petrol चे करून बाकीच्याचा भाव नाही ना कमी होत. जर करायचं असेल तर एक शंभर दोनशे रुपये करा petrol कमी, सगळं कर द्या थोडे दिवस.
ऐकलत मित्रांनो, सुप्रियाताई यांचं म्हणणं असं आहे की petrol चे भाव हे शंभर दोनशे रुपयांनी कमी करा आणि मग बोला. सध्या petrol चे भाव जवळपास एकशे दहा रुपयांच्या आसपास आहेत. यामध्ये सरकारने निर्णय घेतला की petrol पाच रुपयांनी कमी करायचं आहे. पत्रकाराने जेव्हा सुप्रियाताईंना प्रश्न केला की अहो petrol पाच रुपयांनी स्वस्त झालंय, यावर तुमचं काय मत आहे, त्यावर सुप्रियाताई म्हणतात की अहो पाच रुपयांना petrol कमी करून काय होणार आहे, किमान शंभर किंवा दोनशे रुपयांनी petrol कमी झालं पाहिजे. म्हणजे बघा, शंभर रुपयांनी जर petrol कमी झालं तर म्हणजे पर लिटर पाच रुपये याप्रमाणे petrol मिळेल आणि जर दोनशे रुपये याप्रमाणे petrol चा भाव कमी झाला तर petrol पंपावर एक लिटर petrol टाकल्यानंतर petrol पंपवाल्यालाच, ज्याने आपल्या गाडीत petrol भरलं आहे त्यालाच पंच्याण्णव रुपये द्यावे लागतील. हे सुप्रियाताईंचं गणित आहे. आपल्या एका कार्यक्रमामध्ये सुप्रियाताई असं बोलून गेल्या की मी जर राजकारणात नसते तर मी पुण्यातल्या एखाद्या मोठ्या कंपनीची सीईओ असते. वन मिलियन म्हणजे किती आणि वन बिलियन म्हणजे किती हे सुद्धा त्यांना सांगता आलं नव्हतं त्या दिवशी. त्यातही त्या गडबडून गेल्या होत्या आणि आता तर त्यांनी कहरच केलेला आहे. शंभर दोनशे रुपयांनी petrol कमी करा असं सुप्रियाताई यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या नेत्यांच्या अशा वागण्यामुळे कधी कधी प्रश्न पडतो की आपल्याच देशातल्या एका महान गणितज्ञाने शून्याची निर्मिती केली होती आणि कधी कधी असं वाटतं की होय, शून्याची निर्मिती आपल्याच देशातील आर्यभट्ट यांनी केली. आता हे शून्य कोण, तर तापेतली बडबड करणारे हे असले नेते म्हणजे शून्य भोपळे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उन्हाचा तडाखा बसल्याने सुप्रियाताई असं बोलून गेल्या आहेत की यामागे आणखी दुसरं काही कारण आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्हाला जे काही कारण वाटत असेल ते कमेंटमध्ये बिनधास्त मांडा हो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.